परळी खोऱ्यातील कारी येथे हृदय हेलावणारी घटना घडली. गर्भवती मातेसह एका मुलीचा दुर्दैवी अंत झाला. परळी खोऱ्यातील कारी येथील विशाल मोरे हे मुंबई येथे परिवारासह वास्तव्याला आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्टचा त्यांचा छोटा व्यवसाय आहे. त्याद्वारे कुटुंबाचा उदरनिर्वाह ते चालवतात. सध्या गणेशोत्सवांमुळे हे कुटुंब कारी गावी आले होते. गणेशोत्सवानंतर ते पुन्हा मुंबईला परत जाणार होते. मात्र गुरुवारी एका अनपेक्षित घटनेने या कुटुंबाची अक्षरशः वाताहत झाली. विशाल मोरे यांच्यासह पत्नी ऋतुजा, मोठी मुलगी त्रिशा व छोटी मुलगी स्पृहा असा हा परिवार. मात्र गुरुवारी दुपारी घरामध्ये नेमकं काय घडलं कळलंच नाही. ऋतुजा आपल्या त्रिशा व स्पृहा या मुलींना घेऊन घरापासून काही अंतरावर असलेल्या एका विहिरीच्या दिशेने गेल्या. त्यांनी चिमुरड्या मुलींसह विहिरीत उडी घेतली. विहिरीतील झाडाची फांदी हातात आल्यामुळे मोठी मुलगी त्रिशा लोंबकळत राहिली. यावेळी या तिघींच्या किंकाळ्यांनी परिसर भेदरून गेला. गणपतीसाठी हराळी आणण्यासाठी विहिरी शेजारी आलेल्या काही ग्रामस्थांना या किंकाळ्या ऐकू येताच त्यांनी विहिरीकडे धाव घेतली. त्रिशा लोंबकळत असल्याचे दिसून आले. त्यांनी तातडीने त्रिशाला वाचवले. याचवेळी विहिरीत ऋतुजा व स्पृहा एकमेकांना बिलगून बुडाल्याचे दिसून आले. विहिरीतील एका फांदीला पकडून ठेवल्यामुळे एका चिमुरडीचा जीव वाचवता आला.